श्रीगोंदा तालुक्यात माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईलद्वारे ऑनलाईन भाजपा सभासद नोंदणी अभियानास प्रारंभ झाला. तालुक्यात सभासद नोंदणीच्या जनजागृतीसाठी रथ तयार करण्यात आलाय. हा रथ प्रत्येक गाव वाडी वस्तीवर जाणार आहे. या रथाला बबनराव पाचपुते, बाबासाहेब भोस यांनी हिरवा झेंडा दाखवला. भाजपाची श्रीगोंदा तालुक्यातील जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून घेण्यासाठी पक्षाच्या वतीनं नियोजन करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय.
भारतीय जनता पार्टीचं सभासद नोंदणी अभियान सुरू झालेलं आहे आणि या अभियानाचा आता शेवटचा टप्पा आहे. मार्चपर्यंत सगळे सभासद करायचे आहेत आणि करताना एक चांगली गोष्ट, इथे पुस्तक नाही किंवा हाताने लिहिणार नाहीत, फक्त अठरा शून्य शून्य दोनशे सहासष्ट वीस वीस हा नंबर डायल केला की आपल्याला मिस कॉलवरती लगेच दुसरा नंबर येतो. त्या नंबरवरती आपण आपला पत्ता आणि जर पिन कार्ड वगैरे पाठवलं तर आपल्याला ज्या नंबरने तुम्ही सभासद झालेला आहे त्या सभासदाचा नंबरसुद्धा येतो आहे. त्याच्यामुळे हे ऑनलाईन आहे, ऑनलाईन असल्यामुळे कुठे अडचण नाही, एक चांगल्या प्रकारे. आणि विशेषतः मोबाईल वापरणाऱ्याची संख्या जगामध्ये सगळ्यात जास्त भारतात आहेत आणि भारतातसुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त संख्या आहे. तर त्या दृष्टीने हा प्रयत्न चालू आहे आणि या प्रयत्नामध्ये आता आजी माजी अध्यक्ष आणि सगळेच आम्ही महारा श्रीगोंदा मतदारसंघात फिरणार आहेत. जिथे जिथे बोलवतील त्या ठिकाणी जायचं, पण जास्तीत जास्त सभासद करण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. अर्थात आता दुष्काळामध्ये गारपिटीमध्ये झालेल्या अडचणीसुद्धा सोडवण्याचं काम चालू आहे. एक वेगळ्या प्रकारे लोकांना मदत करण्याचं काम या सरकारमधून होतंय आणि तशाच प्रकारे आता सभासद नोंदणी करून परत एकदा हा पक्ष संपूर्ण देशामध्ये मोठा पक्ष करण्याची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेला संकल्पनेला पूर्ण प्रतिसाद आपल्या तालुक्यातून मिळेल ही अशी अपेक्षा आहे.
यावेळी सदाअण्णा पाचपुते, बाप्पू गोरे, अरुण हिरडे, पोपटराव खेतमाळीस, बाळासाहेब महाडिक, सुवर्णा पाचपुते, मनोहर पोटे, मिलिंद दरेकर, भागचंद घोडके, एम डी शिंदे, नंदकुमार कोकाटे हे हजर होते. प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.